तिळवण तेली पंचमंडळसंस्थावाघाडी अध्यक्षअशोकछगनचौधरींच्या वतीने सत्कार समारंभ संपन्न. शिरपूर तालुक्यातील वाघाडी येथे दरवर्षी सालाबादाप्रमाणे तिळवण तेली पंचमंडळ संस्था आज दिनांक आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी तेली समाजाचे आराध्य दैवत संताजी जगनाडे महाराज यांच्या जयंतीनिमित्त सकाळी अकरा वाजता वाघाडी येथील तिळवण तेली पंचमंडळ संस्थेचे अध्यक्ष अशोक छगन चौधरी यांच्या वतीने सत्कार समारंभ, प्रतिमा पूजन असे विविध कार्यक्रम या ठिकाणी पार पडत असतात. आज देखील विविध कार्यक्रम या ठिकाणी पार पडले, ज्यात प्रामुख्याने या ठिकाणी समाजरत्न, समाजभूषण, सेवानिवृत्त अधिकारी, कर्मचारी, देणगीदार, ग्रामपंचायत सरपंच, सदस्य यांचा भव्य सत्कार समारंभ पार पडला. या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी सुरुवातीला संपूर्ण गावातून भव्य अशी ढोल ताशांच्या गजरात मान्यवरांचा स्वागत सत्कार करण्यात आला. नाचत गाजत संताजी भवन या ठिकाणी मान्यवरांचं भव्य असं सत्कार स्वागत करण्यात आले. तदनंतर कार्यक्रमास सुरुवात झाली. यावेळेस कार्यक्रमाच्या सुरुवातीला तेली समाजाचे आराध्य दैवत संताजी जगनाडे महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तदनंतर दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. तर दुपारी तीन वाजता डीजेच्या तालावर नाचत गाजत भव्य अशी जयंती शिरपूर तालुक्यात तिळवण तेली पंचमंडळ संस्थेच्या वतीने दरवर्षी अतिशय अतिशय उत्साहात साजरी होत असते. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून बबनभाऊ चौधरी हे होते. तर कार्यक्रमाप्रसंगी खानदेश तिळवण तेली समाजाचे अध्यक्ष हिरालाल काका चौधरी, लोकनियुक्त सरपंच वाघाडी किशोर माडी, माजी सरपंच वाघाडी प्रतापराव पाटील आदी मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. तर त्याचबरोबर प्रमुख पाहुणे म्हणून अखिल भारतीय तैलिक महासभेचे श्यामकांत ईशी, माजी माडी समाज अध्यक्ष श्रीराम माडी, पीपल्स बँक शिरपूरचे संजय पोपट चौधरी, माजी अध्यक्ष मनपा अरुण बोरसे, उद्योगपती गुजरात संजय लोटन चौधरी, अध्यक्ष तेली समाज सुरत लालचंद चौधरी, समाजभूषण मोतीलाल शेठ, समाज अध्यक्ष पारोडा निंबा चौधरी, शिरपूरचे ईश्वर चौधरी, समाजभूषण छोटूभाऊ रामभाऊ चौधरी, पोलीस पाटील अमोल पवार, समाज अध्यक्ष कैलास आनंदा चौधरी आदी प्रमुख मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी स्मरणार्थ व देणगीदार यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला, ज्यात प्रामुख्याने वामन बागुल सुरत, श्रीमती रंजनाबाई गोपीचंद चौधरी, श्रीमती जिजाबाई भिवान चौधरी, भगवान वामन चौधरी, हर्षल बन्सीलाल मोरे लामकानी, वसंत हिरामन चौधरी, वामन गंगाराम बागुल सुरत, प्रदीप वंजी चौधरी तळोदा, गणेश हिरामन चौधरी वाघाडी आदी देणगीदारांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला. तसेच यावेळेस आदर्श शिक्षक म्हणून कैलास चौधरी, शासकीय सेवेत नोकरी असलेले मुरलीधर चौधरी, शासकीय सेवेत असलेले राहुल चौधरी, शहादाचे प्रकाश चौधरी, चंदू पैलवान बोरसे धुळे, कुमारी स्नेहा भिका चौधरी आदींचा उत्कृष्ट कार्याबद्दल या ठिकाणी सत्कार करण्यात आला. तर सेवानिवृत्त अधिकाऱ्यांचा, पदाधिकाऱ्यांचा देखील या ठिकाणी सत्कार करण्यात आला, ज्यात प्रामुख्याने वाघाडी प्राथमिक शिक्षक यशवंत चौधरी, शिक्षक चिमटाणा माध्यमिक दत्तात्रय नेरकर, आरोग्यसेवक शहादा प्रकाश चौधरी या सेवानिवृत्त शिक्षकांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर संताजी जगनाडे महाराज समाधी स्थळ या ठिकाणी भेट देणाऱ्या युवा मंडळ वाघाडीच्या पदाधिकाऱ्यांचा देखील सत्कार करण्यात आला, ज्यात प्रामुख्याने युवा अध्यक्ष निलेश चौधरी, सदस्य कैलास चौधरी, जयेश चौधरी, किरण चौधरी, योगेश चौधरी यांचा देखील या ठिकाणी सत्कार करण्यात आला. तर या कार्यक्रमाचे आयोजन संताजी भवनाचे शिल्पकार तथा अध्यक्ष अशोक चौधरी, उपाध्यक्ष भरत चौधरी, सचिव काशीनाथ चौधरी, सल्लागार अशोक नाटू चौधरी, सल्लागार भगवान नथू चौधरी, सहसचिव यशवंत दत्तात्रय चौधरी, त्याचबरोबर समस्त तिळवण तेली पंचमंडळ संस्था वाघाडी, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे या पदाधिकाऱ्यांसह या ठिकाणी युवा पदाधिकारी, युवा अध्यक्ष निलेश चौधरी, महिला अध्यक्षा सौ वर्षाताई प्रदीप चौधरी, उपाध्यक्ष सुनील चौधरी, महिला उपाध्यक्ष सौ रत्नाताई दिलीप चौधरी, सचिव युवा मंडळ सुधाकर भगवान चौधरी, महिला सचिव सौ शीलाबाई श्याम चौधरी आदींनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला. दरवर्षी अनोख्या पद्धतीने वेगवेगळे उपक्रम राबवून या ठिकाणी संताजी जगनाडे महाराज यांची जयंती, पुण्यतिथी ही साजरी होत असते. तर आज देखील जयंती मोठ्या उत्साहात या ठिकाणी पार पडली. तर या प्रसंगी या ठिकाणी या तिळवण तेली पंचमंडळ संस्था वाघाडीला पंचसूत्री स्टार प्रमाणपत्र देखील या ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थितीत देण्यात आले, ज्यात प्रामुख्याने धुळे जिल्ह्यात पहिली तिळवण तेली पंचमंडळ संस्था असून ज्यात प्रामुख्याने संपूर्ण खानदेशमध्ये ग्रामीण भागात स्वतःच्या मंडळाने जागा खरेदी करून एकमेव बांधलेले समाज भवन केवळ वीस सभासद असून मंडळाचे दहा हजार स्क्वेअर फूट जागेत बांधलेले एकमेव भवन, कुठलीही राजकीय शासन स्तरावर मदत न घेता बांधलेले भवन, पर्यावरण व स्वच्छतेच्या दृष्टीने भवनाचे सर्व पाणी भवनातच शोषखड्डा उतरवून बांधलेले भवन, गावकरी व समाजाच्या सहभागातून बांधलेले भवन या पंचसूत्री स्टार प्रमाणपत्र या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. तर असे अनेक विविध समाजहित उपक्रम तिळवणतेलीपंचमंडळसंस्थावाघाडी अध्यक्ष अशोक छगन चौधरी हे गेल्या अनेक वर्षापासून राबवित आहेत व यापुढे देखील विविध उपक्रम राबवू असा मानस त्यांचा असून याबाबत अधिक माहिती अशोक चौधरी यांनी दिली.
सगळे इकडे इकडे एक साईड, एक हात इकडे. बोला संताजी जगनाडे महाराज की जय. बोला संताजी जगनाडे महाराज की जय. हात उंच करा सगळे, एक फोटो. तीस वर्षापासून भारतीय जनता पार्टीचे एकनिष्ठ असलेला एकमेव नेता म्हणजे धुळे जिल्ह्यामध्ये कोण असेल तर ते आपले बबन भाऊ आहे. आणि त्या बबन भाऊंच्या आदर्शाखाली संपूर्ण धुळे जिल्हा आणि आपण वावरत असतो. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आपल्या वाघाडी गावाचे लोकप्रिय सरपंच किशोर भाऊ माळी. अधिक मलाही माहीत होतं, परंतु ना ते त्यांच्याच भाषणात आपण ते ऐकायचं होतं. गेल्या पाच तालुक्यातले पाचही आमदार निवडून आणण्याची ताकद आणि पाचही आमदारांचं नेतृत्व करण्याचं एकमेव कारण म्हणजे बबनभाऊ चौधरी आहे. आणि विशेषतः आनंदाची गोष्ट अशी आहे की आपला कुठलाही कार्यक्रम वाघाडीचा असता कोणतेही नेते आपल्याला सांगून जरी आले नसले तरी बबनभाऊ मात्र आपला कार्यक्रम कधीही सोडत नाही. या बाबतीत बबनभाऊ जोरदार आपण पुन्हा टाळ्यांच्या गजरात करूया.
आहे ती मोठ्या संपूर्ण राज्यात नंतर देशात मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. संत शिरोमणी जगनाडे महाराज यांच्या जीवनावर आपल्या सर्वांना यथोचित माहिती आहे, परंतु कौतुक करावं ते म्हणजे आपल्या दोघं जिल्ह्यांमध्ये तर वाघाडी तेली समाजाचं, कारण वाघाडी तेली समाज प्रत्येक गोष्टीमध्ये आग्रही असतो आणि एक नवीन इतिहास घडवण्याचा प्रयत्न करीत असतात. तर असे वाघाडी तेली समाज मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री बापूसाहेब अशोक चौधरी, माजी अध्यक्ष अशोक चौधरी आणि सर्व पंचमंडळ यांचे आपल्या सर्वांतर्फे सर्वप्रथम अभिनंदन करतो. वाघाडी तेली समाजाने दोन्ही तिन्ही जिल्ह्यात सर्वप्रथम एक ग्रामीण भागामध्ये आज पन्नास शंभर घर असलेल्या वाघाडी तेली समाजाने आज एवढं मोठं मंगल कार्यालय उभारलं आणि ते आज दिवाचा थोड्या चांगला त्याचा उपयोग होत आहे. कारण समाज एकजुटीचं जर उदाहरण असेल तर वाघाडी तेली समाज अनेक खेड्यांमध्ये अनेक मान्यवर नेते देखील आहेत. अनेक मोठ्या मोठ्या शहरांमध्ये देखील आज मंगल कार्यालयाने, परंतु या वाघाडी सारख्या गावात मंगल कार्यालय आले आणि ते फक्त मंगल कार्य करून थांबले नाही, तर त्यांचे विविध उपक्रम चालू असतात. एक छोटासा काय काम जरी असलं तर वाघाडीचे जे पंचमंडळ आहे ते पिछा सोडत नसतात, प्रत्येकाच्या मागे लागून काम करून घेण्याचा प्रयत्न करीत असतात.
ते आज तीस ते पस्तीस वर्षापासून या भारतीय जनता पार्टीचे खूप मोठे जे नेते आहेत, आमचे खूप जवळचे, आमचे पार्टीचा भाऊ म्हणून त्यांना आम्ही ओळखतो. आज त्या धुळे जिल्ह्यामध्ये एवढं त्यांचं नाव लौकिक आहे, नुसतं जिल्ह्यामध्येच नाही पण महाराष्ट्रामध्ये आज त्यांच्या नेतृत्वाखाली आज महाराष्ट्रामध्ये पाच आमदार निवडून आलेले आहेत भारतीय जनता पार्टीचे. खरोखर भाऊंना एक धन्यवाद देतो की आज एवढी मेहनत घेतली त्यांनी या इलेक्शनच्या पिरियड पिरियडमध्ये की पाचही तालुक्यामध्ये त्यांनी एवढे श्रम घेतला, एकही दिवस किंवा रात्र त्यांनी घरी थांबले नाही. की पाचही तालुक्यामध्ये त्यांनी दौरा करून पाच त्यांनी आमदार निवडून आणले. खरोखर मी त्यांना एक धन्यवाद देतो.
महाराज यांची चारशेवी जयंती आहे. त्या चारशेव्या जयंतीच्या निमित्तानं मी या ठिकाणी उपस्थित सर्व तमाम नागरिक बंधू भगिनी मातांना या ठिकाणी संताजीच्या जयंतीच्या या ठिकाणी शुभेच्छा देतो. वाघाडी गावाकडनं वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळं या ठिकाणी आम्हाला काहीतरी आदर्श घेण्याचा प्रसंग नेहमी नेहमी आलेला आहे आणि शांभू आपल्याला आज एक वेगळा आदर्श आपल्याला या ठिकाणी घेऊन जायचा आहे. संत जगनाडे महाराजांची अनेक वर्ष पुण्यतिथी साजरा करण्याचं काम वाघाडी तेली समाज पंचमंडळ यापूर्वी करत होतं. आता त्यांनी नव्यानं दुरुस्ती करून या ठिकाणी संताजींची जयंती या वर्षापासून साजरा करण्याचं त्यांनी सुरुवात केली, म्हणून या ठिकाणी त्यांचा आदर्श घ्यावा असं वाटतं. आम्ही सुद्धा पुढच्या वर्षी संत जगनाडे महाराजांची जयंती ही साजरा करणार आहोत. यापूर्वी सुद्धा शिरपूरमध्ये पुण्यतिथी आम्ही साजरी करत होतो आणि यावेळेस वेळ अपूर्ण असल्यामुळे जयंती साजरा तर करता येणार नाही. कार्यक्रम छोटा खानी कार्यक्रम समाज पंचमंडळ भवनामध्ये ठेवलेला आहे, पण पुढच्या वर्षी शांभू आपण हा प्रयत्न या ठिकाणी करू. हा एक आदर्श जरी मी सांगत असलो, दुसरा आदर्श आम्ही घेतला या समाजानं या ठिकाणी दहा हजार स्क्वेअर फूट जागा घेतली आणि या जागेवरती या ठिकाणी हे भवना भवनाचं निर्माण या ठिकाणी केलं.
आम्हाला वाटलं की आम्ही शिरपूरमध्ये असतो, शिरपूरमध्ये एवढा सधन समाज आहे, मोठा समाज आहे आणि एक छोटंसं त्या ठिकाणी आमचं भुवन आहे आणि वाघाडी जर दहा हजार स्क्वेअर फूटमध्ये या ठिकाणी भुवन बांधू शकतो तर आपण का नाही, म्हणून आम्ही अडीच हजार स्क्वेअर फूट जागा शिरपूरला घेतली आणि एकोणावीस हजार स्क्वेअर फूट आम्हाला ओपन स्पेस जागा मिळाली. म्हणजे जवळपास तेवीस हजार स्क्वेअर फूट जागेमध्ये आमचं शिरपूरला हे भुवन जे होणार आहे तो फक्त आदर्श हा वाघाडीचा आदर्श मी या ठिकाणी म्हणेन.
आज दिनांक आठ बारा दोन हजार चोवीस रोजी संताजी जगनाडे महाराजांची जयंती तिळवण तेली पंचमंडळामध्ये साजरी करण्यात येत आहे. दरवर्षी आम्ही पुण्यतिथी साजरी करत होतो, पण हे एकमेव पहिलं वर्ष आहे की जयंती साजरी केली जात आहे. फार मोठ्या समाजाच्या उत्कृष्ट भावनेने आणि समाजाच्या सगळ्या मुलांनी ही जयंती साजरी करण्याचा प्रयत्न केला. याच्यामध्ये नुसती जयंतीच साजरी करायची नाही, तर समाजाचे काही विविध स्तरावरचे काही लोकांनी काही सामाजिक काम केलं असेल, काही परीक्षा पास झाले असतील किंवा रिटायर झाले असतील, त्यांचाही सत्कार आम्ही आज करत असतो. त्या दृष्टिकोनातनं कोणी शिवतीर्थ किंवा आईवडिलांच्या स्मरणार्थ काही देणग्या दिल्या असतील तर त्यांचाही सत्कार आम्ही करत असतो. या हे भुवन आजकाल संपूर्ण खानदेशमध्ये एकमेव पाच फाईव्ह स्टार असलेलं भुवन आहे. याच्यामध्ये पाच स्टार सगळ्यात महत्त्वाचे आहेत. पहिलं म्हणजे हा स्टार की हे भुवन खानदेशामध्ये स्वतःच्या पैशाने उभं केलेलं हे एकमेव भुवन आहे. दुसरा स्टार असा आहे की या स-, भुवनसाठी कुठल्याही राजकीय किंवा शासन स्तरावरची कुठलीही प्रकारची देणगी या समाजासाठी इथं या भुवनसाठी मिळालेली नाही. तिसरा स्टार म्हणजे या समाजाचं जे पाणी निचरा होणारा वगैरे आहे तेही या समाजाच्या या भुवनने इथंच तो श्रद्धा करून त्याच्याही पाणी इथंच साजरा केलं. त्याच्यामध्ये पर्यावरण आणि स्वच्छतेचाही फार मोठं देखभाल या भुवनाने घेतलेली आहे. चौथा आणि पाचवा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अशा प्रकारच्या भुवनामध्ये आजपर्यंत समाजाचं राजकीय कुठलंही पाठबळ आम्ही घेतलेलं नाही. आत्ताच सरपंचाने आम्हाला या बाबतीत भुवनाला बाबतीत तिन्ही बाजूने रस्ता तयार करून दिलेला आहे. अशा प्रकारे फाईव्ह स्टार असलेलं खानदेशमध्ये हे एकमेव भुवन आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. अशा पद्धतीचं आणि हे भुवनाचं फाईव्ह स्टार प्रमाणपत्र आज समाजाच्या अग्रगण्य नेत्यांकडनं ते आम्हाला सर्टिफाईड करून देण्यात आलेलं आहे. त्यामुळे समाजाच्या वतीने मी या मंडळाचा अध्यक्ष या नात्याने सगळ्यांचे मी जाहीर आभार मानतो आणि याच्यापुढे अशाच प्रकारे अत्यंत चांगले कार्यक्रम आम्ही सादर करू अशीही समाजाला ग्वाही.